मेळघाटच्या Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम राणीगाव गावातील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याच्या टंचाईने ग्रस्त होते. अनेक वेळा गावात पाणी पुरवठा विहिरी, बोअरवेल खोदकाम केले असता राणीगाव उंचीवर असल्यामुळे पाणीच लागले नाही. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून घेण्यात आलेल्या सर्व योजना गावाला पाणी पुरवठा करण्यास अपयशी ठरायच्या. शेवटी गावाला लागून असणाऱ्या वन तलावात जॅकवेल खोदून फिल्टर प्लांटसह योजना मंजूर करण्यात आली आहे, ज्याचे रीतसर भूमिपूजन शनिवारी सकाळच्या सुमारास मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. राणीगाव हे गाव अतिशय उंचीवर व खडकावर वसलेले असल्यामुळे गाव परिसरात पाण्याचा स्तर घसरलेला आहे. जवळपास 4000 लोकसंख्या असलेल्या गावाकरिता जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आणि ग्रामपंचायत प्रशासनाकडून अनेक वेळा विहिरीचे खोदकाम करण्यात आले, मात्र एकाही विहिरीमध्ये पाहिजे त्या प्रमाणात पाणी उपलब्ध झाले नाही. शेवटी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि राणीगाव गावातील सरपंच लक्ष्मण भिलावेकर यांनी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांच्यासह नियोजन करून गावाला लागून असणाऱ्या वन तलावामध्ये जॅकवेल आणि फिल्टर प्लांट योजना साकार करण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे पाठविले होते. आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून तब्बल 3 कोटी 50 लक्ष रुपयांची योजना जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर करून आणली आहे, ज्याचे रीतसर कंत्राट गोपीचंद पंजवानी अकोला या कंपनीला मिळाले असून लवकरच काम पूर्णत्वास येऊन आगामी उन्हाळ्यात राणीगाव गावात नागरिकांना शुद्ध आरओ फिल्टर पाणी उपलब्ध केले जाणार आहे, असे आश्वासन विभागाकडून उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांनी दिले. या प्रसंगी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, शासकीय कंत्राटदार नौशाद अहमद, सरपंच लक्ष्मण भिलावेकर, सरपंच राम भिलावेकर, प्रकाश घाडगे, उपअभियंता दीपेंद्र कोराटे, वाहिद खानसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षाची पाणी टंचाई दूर होणार असल्याचे सुखद चित्र बघून राणीगाव गावातील ग्रामस्थांनी राजकुमार पटेल आणि जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे आभार व्यक्त केले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, Vidarbha News, Dharni.